मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर Ravindra Jawake. माझा माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी तीन ते पाच, तीन ते सहा आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी तीन ते सहा किंवा रात्री नऊ ते अकरा यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी बारा ते रात्री नऊ यावेळेत कधीही फोन करू शकता. या दादा.
हं.
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी गाडेकर सरांच्या इथं आहे. अनिल गाडेकर ना?
होय सर.
हां, अनिल गाडेकर सरांच्या प्लॉटवर आहे, मांढर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. तर त्यांचे वडील माझ्यासोबत आहे, यांना दादा म्हणतात सर्वजण. दादांचं एक मेजर कन्सर्न आहे, त्यांचं एक दुःख आहे, ते दुःख सांगतील मला काय आणि बघू त्यांचं दुःख थोडं निवारण कमी करण्याचा प्रयत्न करता येईल का मला.
हं.
दादा बोला, तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव भगवान किसन गाडेकर, गाव मांढर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आम्ही सगळे द- प्र प्रयोग जसे सांग लोक सांगतात तसा प्रयोग करतो आणि तरीसुद्धा ही अशी पा शेंगा क- लागून गळ हे काय गळ होती या, गळ जास्त होती या आणि फुला फुलांच्या बा चिकटा आणि मा मोहर होती.
दाखवा दाखवा किती येते. हम्म. हम्म, हम्म,
हे आता ह्या पद्धतीने शेंगा गळत आहेत सर.
मावा बी पडतोय
हम्म. हे आता
आणि ह्याच पद्धतीचे.
एक चार इंच सहा इंच झाल्यानंतर गळत आहेत
बस
हां
शेंगा.
दाबणीच्या आकाराच्या शेंगा गळत आहेत.
हां
हो,
मॅक्झिमम शेंगा दाबणीच्या आकाराच्या गळालेल्या आहेत.
हं.
जवळपास भविष्यातला दोन किलोचा माल आहे माझ्या हातामध्ये.
हां
बरोबर.
जर भविष्यातला दोन किलोचा माल असणार होता, दोन किलोचा माल माझ्या हातामध्ये आहे.
हं.
तर यासाठी बरेच कारणं आहेत, त्यातले महत्त्वाचे दोन तीन कारणं सांगतो मी अशा शेंगा गळण्यामागं. एक कारण म्हणजे वातावरण, निसर्ग.
बरोबर.
अचानक निसर्गात बदल झाला तर या शेंगा गळतात. जसं फुलं गळतात तसं शेंगाही गळतात. ज्या कमकुवत शेंगा असतील त्या गळून जातील, आणि ज्या थोड्याशा दणकट शेंगा असतील ते राहतील. दणकट इन the sense त्यांचा टॉलरन्स चांगला असेल तर त्या टिकून राहतील. हे पहिलं कारण. दुसरं कारण आहे की <clears throat> कधी कधी बुरशीचा अटॅक आणि बॅक्टेरियाचा अटॅक, म्हणजे फंगल अटॅक आणि बॅक्टेरियल अटॅक हा थोडा हाय प्रमाणात असतो, तोही वातावरणामुळेच होतो, त्याच्यामुळे हे कारण असू शकतं.
बरं. ओके.
तिसरं कारण होऊ शकतं, मी मी फिक्स नाही सांगत की कॉन्फिडन्सली नाही सांगत की अमुक अमुक गोष्ट अमुक अमुक घटकाच्या कमतरतेमुळेच हे होतं, पण होऊ शकतं की काही मायक्रोन्यूट्रन्समुळं, काही सूक्ष्म अन्नद्रव्याच्या घटकांमुळं सुद्धा हे प्रमाण होऊ शकतं. चौथं कारण, जर जमिनीमध्ये आपला सेंद्रिय कर्ब नसेल, त्याला आपण ऑर्गॅनिक काय ते म्हणतो, त्याला सेंद्रिय कर्ब ज्याला मराठीत म्हणतो आपण, तो जर कमी असेल तर याचं प्रमाण सुद्धा जास्त असतं.
हं, हं.
हे माझ्या पाहण्यात आलेली गोष्ट आहे.
चार कारणं झाले.
आलं लक्षात? आता याच्या याच्यावर काय करायचं आपण? याच्यावर अगोदर हे बघा की ज्या ठिका ज्या ठिकाणच्या शेंगा ह्या गळल्यात, समजा एका झाडाला आपल्याला दोन शेंगा सापडल्या अशा,
हं.
हं.
त्या झाडाला लोड किती आहे, त्या झाडावर किती शेंगा आहेत.
वरती.
हां.
ओके.
जर त्या झाडावर आपल्या पन्नास चाळीस पन्नास शेंगा असतील आणि त्याला दोन शेंगा गळाल्या असतील तर समजायचं की झाडाने ते देवाला देऊन टाकल्या शेंगा दोन, की हो माझा माल तयार हा, की एवढं थोडंफार होऊन जातं ते, म्हणजे तेवढं आपण सहज कॉम्प्रोमाइज करू शकतो.
हं. ओके. लोड कमी केला स्वतःचा. ओके.
पण दोन शेंगा गळाल्यात त्याचं दुःख न बाळगता झाडावरच्या तीस चाळीस शेंगांकडे लक्ष द्यावं असं मला वाटतं.
हं.
कारण काय असतं, झाडाची जेवढी कॅपॅसिटी असते, झाडाची जेवढी ताकद असते आणि झाडाला माहीत असतं की मी किती शेंगा पोसू शकतो, त्या हिशोबाने झाडं शेंगा तयार करतात.
हं.
जसं की मी मला मगाशी म्हणालो की वीस हजार झाडातून फुलातून शेंग निघणार नाही, कारण झाडाला जर वीस हजार शेंगा लागल्या तर झाड तुटून पडेल खाली.
बरोबर.
त्यामुळे झाड त्याच्याकडून जेवढं शक्य आहे शेकडो शेंगा, शंभर दोनशे शेंगा एवढं शेंगा देणार झाड. त्यामुळं जर शेंगा गळत असतील आणि झाडावर आपले वीस तीस शेंगा असतील, तीस चाळीस शेंगा असतील, त्यातल्या दोन शेंगा गळत असतील तर जास्त घाबरायचं कारण नाही. हा तात्पुरता फरक आहे.
हं.
बरोबर.
तुमच्या पूर्ण वीस तीस शेंगा गळणार नाहीत, कधीच होणार नाही.
हं.
असे एक दोन एक दोन शेंगा गळतील. आता ह्या ज्या शेंगा गळल्या आहेत ह्या तुम्ही एका झाडाच्या काढल्यात का गोळा केल्यात?
हे दोन झाडाचे.
दोन झाडाच्या आहेत. त्या झाडाच्या शेंगा जास्त होत्या का?
दोन झाडाचे म्हणजे
हा, जास्त होते.
हां, मग त्या झाडाला जास्त शेंगा होत्या, त्यामुळे तिथल्या शेंगा जास्त गळाल्या आहेत. पण त्या झाडाला तीस चाळीस शेंगा असतील,
हं, हा असतील.
हां, म्हणजे लहान असतील मोठे असतील जे काय असतील झाडावर लोड, मग ठीक आहे, तेवढं प्रमाण आपण निग्लिजिबल, तेवढं जास्त काही करायची गरज नाही. हां, पण एक काम करा, त्याशिवाय त्यांना काय करा, वातावरणात काय आपण चेंज करू शकत नाही. एक कासुबी आणि साप पावडरची फवारणी करा.
कासुबी.
कासुबी, K K A S U dash B, हां, कासुगामायसिन त्यात घटक आहे आणि त्यासोबत साप पावडर घ्या.
okay. Kasubi. ओके. हां. साप पावडर घ्यायची.
कासुगी कासुबी एक मिली घ्या प्रति लिटर, साप पावडर दोन ग्रॅम प्रति लिटर घ्या.
ओके.
याची एक फवारणी करा, यांनी थोडंफार प्रमाण आटोक्यात येऊ शकतं. लागलीच पूर्ण प्लॉटला मायक्रोन्यूट्रन्स द्या, सूक्ष्म अन्नद्रव्य द्या.
मायक्रोन्यूट्रन. ओके.
सूक्ष्म अन्नद्रव्याच्या याच्यामध्ये पुष्कळ सूक्ष्म अन्नद्रव्याचं पॅक असतं ते, त्याला कुठलं जे काय झाडाला लागूल ते आणि हे कमी करेल ते आपल्याला माहीत नाही, पण आपण एक सूक्ष्म अन्नद्रव्य देऊन टाकूयात.
हं. बरोबर. ओके.
त्याच्यामुळे झाडाला जी झाडाची शेंग तयार होणे, ग्रीनरी येणे, बाकीच्या गोष्टीसुद्धा कवर होऊन जातील.
हां.
तर कुठलेही सूक्ष्म सूक्ष्म अन्नद्रव्य घ्या, मी स्पेसिफिक नाव सांगत नाही. मिलांज एक फेमस आहे, मिलांज घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जे काय अवेलेबल असेल ते घ्या.
सूक्ष्म द्यायचे एका.
लिक्विडमध्ये असू देत, विद्राव्यमध्ये असू देत, कोणते असू देत.
ओके. एका झाडाला प्रमाण सांगा.
एका झाडाला नाही, एका एकरला एक लिटर घ्या,
ओके. एका लिटर एक एकरला एक लिटर.
एक लिटर, एकचं दोन केले तरी चालेल तुम्ही, त्यांनी काही दुष्परिणाम होणार नाही.
ओके. ओके.
पण आयडियल एक सांगितलं जातं, एक दीड घ्या, दीड लिटर घ्या एका.
ओके. म्हणजे ते लिक्विड फॉर्ममध्ये असते का?
हां, लिक्विडमध्ये सुद्धा असतं आणि विद्राव्यमध्ये सुद्धा असतं.
ओके.
जे काय तुमच्या लिक्विड घेतलं बरं राहतं, पटकन पाण्यात मिक्स होऊन ते
लगेच जातं.
हं.
हां.
लागू होऊन जातं झालं नाही. तर सूक्ष्मद्रव्य द्या जर शेंगा गळत असतील तर, आणि कासुगामायसिन आणि साप पावडरची फवारणी करा. या दोन फवारणी केल्या की तुमचं शेंगाचं प्रमाण कमी होण्याचे चान्सेस आहेत.
ओके.
पण थोडंफार एक दोन टक्के असेल ना तर जास्त चिंता करायची गरज नाही.
ओके.
ही एक दोन टक्के चिंता करण्यापेक्षा आपल्या जे नव्वद टक्के नव्याण्णव टक्के माल आहे झाडावर त्याच्या चिंता करावी, तो माल लवकर फुगवून मार्केटला जाऊ द्यावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
बरोबर. बरोबर.
हं.
त्यामुळे शेंगा गळतायत टेन्शन घेऊ नका, प्रमाण कमी असेल तर.
ओके.
पूर्ण झाडा शेंगा गळाल्यात <laughs> तर मग मला बोला आपण लगेच प्लॉटला काय ते येऊन तिथं काय तसं होणार नाही कधीच, तसं कधीच होणार नाही.
हं. ते जास्त हां. बरोबर बरोबर.
पूर्ण शेंगा गळणार नाहीत, एका दुका शेंग गळणार आहे.
हं.
तेवढं वातावरणाच्या याच्यामुळे वातावरणाचे बदल होत आहेत, अचानक पाऊस पडतो, ढग येत आहे, दुखी धुई पडतीये.
हं.
आज मी पुण्याला येत होतो, हार्डली दहा फुटाच्या अंतर दिसत नव्हतं आम्हाला.
दुःख दुःखच.
सकाळी आजच.
साडेसात सात वाजताची गोष्ट सर, सात वाजता सूर्योदय होतो जनरली, पण माझ्या मते मी नऊ वाजता सूर्य दिसला मला आणि तोही मी डोळ्याने पाहू शकतो नऊ वाजता सूर्य, असं गोळा होता, लाल गोळा असा.
हां हां बरोबर. एवढं वातावरण गेल्या आठवडा झालं पूर्ण वातावरण असंच आहे.
वातावरण तसंच आहे. त्यामुळे या वातावरणाचं आणि जसं शेवगा शेती ही नव्वद टक्के वातावरणावर अवलंबून आहे, दहा टक्के आपल्या हातात आहे आणि नव्वद टक्के आपल्या हातात हातात नाही आहे.
दहाच टक्के आपल्यात. <laughs>
वातावरण अवलंबून आहे म्हणजे नव्वद टक्के आपल्या हातात नाही आहे,
हम्म.
बरोबर.
शेंग गळणे आपल्या हातात नाही आहे. हां, पण दहा टक्क्यात आपण काय करू शकतो, त्याला कासुबी सापडची फवारणी करू शकतो, सूक्ष्म नत्र देऊ शकतो, एवढंच आपण काम करू शकतो.
हो काय.
हम्म.
या विषयावर एवढंच बोलेल. बाकीचं पानं पिवळी पडतायत, दुसऱ्या मी दुसरा एक व्हिडिओ बनवतो, कारण बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत मला, पानं पिवळी पडतायत, पानं पिवळी पडतायत. मी त्यांना हेच बोलत असतो, बोलतो मी पुढच्या व्हिडिओत बोलतो. Okay, thank you.
चालेल.